महाराष्ट्र शासनाच्या निर्देशानुसार एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान महसूल सप्ताह अंतर्गत कराड तालुक्यात विविध उपक्रम राबविण्यात येणार असून महसूल विभागामार्फत नागरिकांना शासकीय योजना सेवांचा लाभ मिळवून देण्यासाठी जनहितार्थ कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. याच अनुषंगाने कराड येथील मध्यवर्ती प्रशासकीय कार्यालयात महसूल वनविभाग व उपविभागीय अधिकारी तसेच तहसील कार्यालय कराड येथे महसूल सप्ताह साजरा करण्यात आला. या आयोजित कार्यक्रमाचे उद्घाटन सिक्कीमचे माजी राज्यपाल श्रीनिवास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कराडचे प्रांताधिकारी अतुल म्हेत्रे, तहसीलदार श्रीमती कल्पना ढवळे, तालुका कृषी अधिकारी समीर पवार, पंचायत समिती गटविकास अधिकारी प्रताप पाटील, निवासी नायब तहसीलदार बाबुराव राठोड, महसूल नायब तहसीलदार महेश उबारे, संजय गांधी नायब तहसीलदार बाजीराव पाटील, निवडणूक शाखेचे युवराज पाटील, पुरवठा निरीक्षक साहिला नाईकवडी यासह महसूल सहाय्यक महसूल अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, निवृत्त महसूल कर्मचारी अधिकारी, कोतवाल, कर्मचारी स्टाफ, शिपाई, नागरिक यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कराड प्रशासकीय कार्यालयात आयोजित या महसूल सप्ताह कार्यक्रमात आज सेवानिवृत्त अधिकारी, कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गुणवंत अधिकारी, कर्मचारी यांचा विविध प्रमाणपत्राचे वितरण करून गौरव करण्यात आला. कराड सुपरफास्ट न्यूजसाठी संतोष वायदंडे, कराड.
आज प्रत्येक वेळेस शासनाकडे जी योजना वेगवेगळ्या विभागाची घोषित केली जाते, ते घोषित केल्यानंतर ती योजना संबंधित विभाग हा त्याची अंमलबजावणी करतोच, परंतु यदा कदाचित त्या विभागाकडून त्याच्यातली जर का यशस्वीता मिळत नसेल तर सर्वात मग शेवटी ते आपल्याकडे येतं की आता हे सगळं तुम्ही काय आहे, कुठं अडलंय, काय झालेलं आहे हे पूर्ण करा. आणि अशाही परिस्थितीत आपण ही योजना परिपूर्ण करतो आणि एक शासनाचा विश्वास आहे की या विभागाकडे कोणतंही काम दिलं तर ते विश्वासानं पूर्ण करणार. म्हणून आजही प्रशासनामध्ये महसूल विभाग हा प्रत्यक्ष शासनाचा कणा म्हणून मानला जातो. तर या विभागामध्ये आवर्जून मगाशी तहसीलदार मॅडमनी सांगितलं की जन्मापासून मृत्यूपर्यंत, मृत्यू झाल्यानंतरही त्यांनी शेवटी त्यांचे वारस रेकॉर्डवर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत तेही सांगितलंय. बाबर भाऊसाहेबांनी मगाशी एक चांगलं उदाहरण दिलं.
त्यांनी इथं बोलले, देवकर मॅडम इथं बोलल्या, आज शुभेच्छा जरी दिल्या तरी त्या या लाख मोलाच्या आहेत, मी इथं असं मानतो. देवकर भाऊसाहेबांच्या बोलण्यातून सांगण्यातून आपल्याला मतितार्थ हा घ्यायचा आहे की मी माझ्या कर्तव्याशी जर का प्रामाणिक राहिलो, एकनिष्ठ राहिलो, मी खऱ्या अर्थानं माझ्या पदाला न्याय द्यायला राहिलो तर कुठं नाही कुठं त्याची ही गणना केली जाते. आणि ते त्यांनी ज्यावेळी कोतवाल असताना काम केलं त्यांना दोन वर्ष हे पुरस्कार प्राप्त मिळत होत राहिले आणि होत राहिले. दुसरं छोटं उदाहरण मला सांगायचं आहे की विशेषतः गायकवाड रावसाहेबांचं. गायकवाड रावसाहेब ज्यावेळी इथं नायब तहसीलदार होते त्यावेळेस मी जिल्ह्यातच महाबळेश्वरला होतो आणि पुन्हा वाईलाही होतो. मला हे सगळ्यांना आवर्जून आज इथं सांगायचं आहे की इव्हन दो आर ओ मिटिंगला तहसीलदार असले तरी काय काय मिटिंगला नायब तहसीलदार असायचे किंवा नसायचे, मात्र रावसाहेब असे होते की तहसीलदार साहेब जरी आर ओ मिटिंगला नसले तरी रावसाहेब हे तहसीलदारांची उणीव कधीही भासवून दिलेली नाही, त्याचा साक्षीदार मी आहे. हे का शक्य झालं? तर जोपर्यंत आपण कामाला वाहून घेत नाही तोपर्यंत ही शक्य होणार नाहीये. मी जर का म्हणायला लागलो की नऊ पंचेचाळीसच मी निघणार, पावणे सहा झाले चला मी आता निघालो, माझं टाइम संपलं, हे शक्य नाही. उलट त्यावेळेस आम्ही तहसीलदारांशी चर्चा करायचो की अरे एवढा मोठा कराड तालुका आणि तुम्ही एवढं कसं काय करायचा, तर तहसीलदार सांगायचे की आमचे नायब तहसीलदार किंवा आर एन टी हे असे आहे की या सगळ्याचा परिपाक, त्याचं कुठलंही काम असेल त्या कामाचं नियोजन, त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी आणि त्याच्यातलं शेवटी आउटपुट. मला आपल्याला या निमित्तानं सर्व कार्यालयातील आणि क्षेत्रीय पातळीवरील कर्मचाऱ्यांना माझं आव्हान असणार आहे की मी गायकवाड रावसाहेबांसारखं काम करणार एवढे जरी आज सगळ्यांनी प्रतिज्ञा घेतली तर मला खात्री आहे की कराड उपविभाग हा पूर्वी तर इतिहास आहेच, परंतु आपल्याला पूर्वीच्या इतिहासाकडे बघून आपल्याला भविष्यामध्ये इतिहास घडवायचा आहे, एवढं आपण हे आपल्या लक्षामध्ये ठेवावं, एवढं मला इथं आपल्याला आज सांगायचं आहे. आज आपल्या विभागात उपविभागातील महसूल सेवकापासून ते आपण नायब तहसीलदार यांच्यापर्यंत एक छोटासा बक्षीस वितरणाचा हा कार्यक्रम केलेला आहे. सर्वच जण सर्वांच्या पातळीवर काम करतायत, परंतु त्याच्या बघा एक चारशे मीटरची रेस असते, दौड असते, शर्यत असते, त्या चारशे मीटरच्या शर्यतीमध्ये सुरुवातीला काही पळतेत पळतेत, मात्र निम्म आलं किंवा निम्म्याच्या पुढं आलं की थोडासा त्यांचा ढेपाळण्यासारखं असतंय. परंतु शर्यत पहिला कोण जिंकतो तर तिथं रिबीन लावलेली असते, त्या रिबीनला जो पहिल्यांदा टच करतो तोच शर्यत जिंकतो. आज जे ज्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे मी त्यांचं सर्वप्रथम अभिनंदनच करतो. याचबरोबर ज्यांना मिळालेला नाही ते कुठंतरी थोडं मागाशी सांगितल्यासारखं मागं राहिलेले असणार आहे, त्यांनी पुढच्या वर्षी जोरात शेवटच्या टप्प्यात पळायसाठीचा प्रयत्न करायचा आणि या दोन हजार पंचवीसच्या ज्या पुढच्या वर्षीच्या येणाऱ्या पुरस्कारामध्ये माझंही नाव का नसेल याच्यासाठी आपल्या मनामध्ये खुणगाठ बांधायचे ही आपल्याला इथं सांगत सांगत आहे. आता राहिला तो आता आपल्या या एक वर्षामध्ये बरेचसे महसूल सहाय्यक, बरेचसे ग्राम महसूल अधिकारी, ज्यांना पूर्वी आपण तलाठी म्हणायचो आता ग्राम महसूल अधिकारी, ते नवीन आलेले आहेत. त्यांच्यासाठी मला इथं सांगायचं आहे की मगाशी तहसीलदार मॅडमनी सांगितलं की हा कुठंतरी एक आपण या खात्यामध्ये काम करतोय हा पुण्याईचा भाग आहे. ज्याप्रमाणे गायकवाड रावसाहेबांनी सांगितलं येणाऱ्या प्रत्येकाचं ऐकूनच घ्यायला आपण बसलेलो आहे. नीट समजून घ्या, जो येणार आहे त्याला काहीतरी व्यथा झालेली असेल, काहीतरी त्याचं काम असेल म्हणून तो आपल्याकडे येतो. आपल्याला कुठंतरी ती पुण्याई असेल की त्या खुर्चीमध्ये आपल्याला बसायला अधिकार आहे, तो ऐकण्यासाठी अधिकार आहे आणि ते ऐकून आपण योग्य काम करायचं, त्याला न्याय द्यायचा, हा आपल्या कर्तव्याचा भाग आहे. आणि मला खात्री आहे की नवीन आलेली जी पिढी आहे आणि जुनी पिढी, मला आवर्जून याच्यात हे सगळ्यात ज्येष्ठ मंडळी आहे, परंतु नवीन आलेली पिढी आणि त्याच्याबरोबर जे आत्ताच इथले जे खात्यातील ज्येष्ठ मंडळी आहेत, काही मंडळ अधिकारी आहेत, काही ग्राम महसूल अधिकारी आहेत, त्यांनीही नवीन लोकांना बरोबर घ्यायचं आहे आणि काम करायचं आहे आणि त्यांना वळण लावायचं काम थोडं साध्या भाषेत सांगतो, हे तुमच्यावरच आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे तेही लोक आता नवीन पिढीला चांगल्या कामासाठीचं योग्य मार्गदर्शन करतील असं मी इथं अपेक्षा व्यक्त करतो. मी पुन्हा एकदा आजच्या या महसूल दिनाच्या, महसूल सप्ताहाच्या आणि आपण या पुढच्या दरवर्षी कराड तालुका हा दिलेलं टार्गेट पूर्ण करतोच. त्याचबरोबर कराडची अशी ख्याती आहे की जिल्ह्याला कमी पडलेलं टार्गेट ती पण आपल्याला कराडला सांगते की जरा आता कराडचं कराडवाले तुम्ही हातभार लावा. ही परंपरा आपण या पुढच्याही वर्षामध्ये अशीच आपण सगळ्यांच्या कामातून आपण ठेवू, एवढी मी या उपविभागाचा उपविभागीय अधिकारी या नात्यानं आपल्याकडून माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी पुन्हा एकदा आज हा एक ऑगस्टचा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीनं हा संयोजन केलं, त्याचबरोबर मला इथं बोलवलं, माझा सन्मान केला आणि आपण सगळेजण माझे चार शब्द ऐकून घेतले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज जेव्हा वाटेगावला जन्म झाला आणि पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या आणि सामान्य बहुजनांच्या वाङ्मयामध्ये भर घातली, असे आदरणीय अण्णाभाऊ साठे काय म्हणते, माझी मैना गावावर राहिली आणि माझी जीवाची होती या कायली. कोण मैना ही? बेळगावच्या आसपासचा मराठी मुलूक. आपण एक काम करा, अतुलने तुम्हाला सांगून ठेवले, गोदेकडे जायचं, गोदे उतरायचं, पण नांदेड जाऊन उतरायचं नाही. विनोदाचा भाग त्याचा सोडा, पण परंपरेनं आपल्याला काहीतरी समाधान लाभावं. जुन्या विलीज जीप होत्या, आम्ही प्राण झालो तेव्हा, आणि कोणे धरण बांधायचं संपत आलं होतं, तर गाडीत बसलं ना, कुठे धरलं आणि कुठे रामराम केला ना, इतकं बरं वाटायचं. ज्या गावात आपण सायकलचं चाक हिंडलो त्या गावातल्या माणसं आपल्याला रामराम करतात, त्याची मजा आहे. तेव्हा गायकवाडांनी सांगितलं ना, आल्या माणसाला, काय मामा कुठनं आला सा, काय पाहिजे, सगळं काळजी करूच नका तुम्ही. मग ते म्हणते, कोण गावचं तुम्ही, हिथं का उभं आहे, साहेब आहे का? हो साहेब आहे. बरं झालं की राव. हा जो संवाद आहे हा ऐकल्यानंतर माणसाला बरंच वाटलं पाहिजे. तहसील कचेरी, पूर्वी तहसील कचेरी जाणं हे अवघड होतं, पण मूळ मुद्दा तुम्ही पहा, आपण सगळेजण बोललो आता बरेच, मी आता बोलतोय, काहीही लागू द्या, साधी गोष्ट कराडच्या उगलवाडीला बेंगलोर एक्सप्रेस थांबली पाहिजे, मोर्चा कोणावर, काही संबंध.
आणि एखादं निळं, एखादं पिवळं, एखादं लाल, एखादं चालतं, कुणाला कळतच नाही. बरं, गाडी का थांबत नाही? तर गाडीतला बराचसा माल उतरवला जातो म्हणून थांबत नाही. जरा मोकळा आनंदाने बोलूया, कारण आता आज महसूल दिवस आहे. कित्येक परंपरा असतात. काही लोक उदबत्ती असे दाखवतात, काय असे दाखवतात. नारळ फोडायला गेलं ना की कोणतरी ते उभा असतो, ते पुढच्या पुढं धरायचं का मग उलटं धरायचं. प्रत्येकाची परंपरा आहे. कराड नावाचा जो एक विभाग आहे तो गाजलेलाच आहे. मी स्वातंत्र्य दिवस पाहिलेला आहे. तो याच कचेरीत आत शिरताना एक झेंडा होता, त्याला लागून वन खात्याचं ऑफिस होतं, त्याला लागून समोर एक ऑफिस होतं धान्याचं, इकडे डाव्या हाताला मॅजिस्ट्रेटचं ऑफिस होतं. पुढे गेल्यावर जिथं सुईत दोरा घालायला सुद्धा माणसं असतात, आपलं पुढं नाव लागावं म्हणून खरेदी केली आहे, इत्यादी झाड झुडून तदनुरूप वस्तूसह तुम्हाला आज रोजी ताबा दिला आहे, यावर कोणी तक्रार केल्यास आमचा आम्ही सहन करू. दोन तीन माणसं कायमची बसले असतात, त्यांचा काही संबंध नाही. पण माणसाला हा एका करत तिथे बसलेला असतो, त्या दिवस तिथे निघतो. चार पाच वेळा चहा, मधनांना काहीतरी, हा आनंद आहे. आता एवढं मोठं कार्यालय आमच्याकडे नव्हतं ना, काही कोणी बघितलं नव्हतं. आज हे होतंय, पण जे मिळालंय त्याचा योग्य उपयोग करून परंपरा सांभाळणं आणि सामान्य माणसाला समाधान होईल असं वागणं. आणि तो माणूस गावात गेल्याबरोबर अगं भागे गेलो काय राव, दणक्यात काम झालं, लवकर आलो, कोण साहेब भेटला तुम्हाला? अहो ते गायकवाड म्हणून भेटले आणि त्यांनी माझं काम केलं बरोबर. केवढा आनंद आहे. तिला मानलं नाही, तिला माहिती नाही कोण गायकवाड आहे, कारण एक बडोदेचे गायकवाड असते. पण काम झाल्याचं समाधान आपण आपल्या बायकोला सांगतो, तेव्हा तिच्या चेहऱ्यावरची जी एक प्रामाणिकपणाचं एक गोंडस स्वरूप असतं ते. आणि मग ती आई जाऊ आहे बाबाला या त्यानं काम केलं काय ते आणलं असं बघा. मग टावेलात गुंडाळलेली जिलबी असते, गोडी शाव असते, शेवचिवडा असतो, तो जो आनंद असतो तो आपण मिळवतो. जन्माला आलो तेव्हा तुम्ही कोणाला काही माहिती नाही.
हे खातं असं आहे की माणसं येतात, नमस्कार करतात, गाजर, दोडका, केळं, नुकतीच फणी निघालो तुम्ही, फणी कुठून आले मामदार काय एवढी कमी. हा जो आनंद आहे आणि ते देणारा ना आपलं जे नातं आहे ना, त्यानं नवी फणी दिली की आपल्याला घरची आठवण येते लिहिताना. आता ही कशी घरी न्यायची आणि बागेला काय सांगायचं, हा जो आनंद असतो ना तो इथं आहे. आपण काम करत असताना दिवसभराचा आनंद, मागची काही स्वप्न पुरे झाल्याचा आणि आपल्या हातून झाल्याचा आणि ती माणसं आपल्याला मानतायत हे पाहण्याचा जो आनंद आहे ना तो फार मोठा आहे. तुम्ही आपल्या गावी गेलात ना तर अतुलजी गावी गेल्यानंतर हे प्रांत आहेत आणि काय आहेत काय नाही, ह्यांच्या आईनं लय कष्ट केलं आणि बापानं इतकं मेहनत करून पोरगं मोठं केलं, लय यावं मोठा साहेब आहे आमचा तिकडं ते झेंडा लावतोय, हा आनंद आहे ना. तेवढे अशिक्षित लोक राहिले नाही, परंतु आपल्या गावातला एक मुलगा परीक्षेला बसतो, पास होतो, मामदार होतो, प्रांत होतो, पुढे कलेक्टर होतो आणि त्याच्या हाताने झेंडा लावला जातो आणि ज्यांनी चांगलं काम केले त्यांना बक्षीस मिळतात. हा तेवढा मोठा आनंद आहे. या दोन गोष्टी आहेत. बक्षीस मिळेल असं काम करा, बक्षीस देता यावं एवढी पात्रता तयार करा आणि फोटो निघेल आणि ते छापला जाईल याचा आनंद मिळवण्याकरता आणखी काय करा. म्हणून असे जीवन यशस्वी व्हा, महसूल सप्ताह चांगला तयार व्हावा. अतुलजी, समीरजी, एकनाथरावजी आणि प्रतापजी आणि कल्पनाजी यांनी असंच बसायला क्षणभर माणसाला बरं वाटावं आणि जाताना काही काम नसलं, काही काम नसलं तर जाताना कल्पनाताई मामलार तुम्हीच आहे ना, मामलेदार मामलत उर्दू शब्द आहे म्हणजे जबाबदारी. एक तहसीलदार अलीकडे आले आणि तलाठी शब्दात ते बदल केलं, मला बरोबर नाही वाटलं, त काढा काय उरतंय सांगा मला, त काढा. ती लाठी आहे ना, ती लाठी लोकांच्या लक्षात आली पाहिजे. माणूस जर चुकीचं वागला तर जे मागं उरतंय ते त्यानं मार. तेव्हा म्हणून आपण सगळ्यांनी मिळून एकमेकाला सहकार्य करूया, जेवढे क्षण आपल्याला मिळाले आनंदमयी सेवा करूया, घरचंही काम करूया, मुलाबाळांचं शिक्षण करूया आणि आनंदानं आपण राहूया. आपल्याला तो आनंद मिळो एवढी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद.
आज महसूल दिनाच्या आपण आपण सर्वांना शुभेच्छा देताना एकच सांगायचं सांगावंसं वाटतं.
काम झालं की नाव होतं, काम झालं की नाव होतं आणि नाव झालं की काम होतं. आपण जर आलेल्या पक्षकारांचं, आलेल्या कुठल्याही व्यक्तीचं काम जर केला तर आपलं नाव ऑटोमॅटिक होतं, त्याला काय प्रयत्न करावा लागत नाही. त्यासाठी फक्त आलेल्या लोकांचं प्रेमानं आणि त्यांचं काम होईल. सरांनी जसं सांगितलं, आलेला माणूस संध्याकाळच्या एस टीला लवकर गेला पाहिजे, ही जर आपण सगळ्यांनी जर मनात जर ठेवलं तर आपण या महसूल दिनानिमित्त एक चांगलं आदर्श मनात ठेवला असं होईल. मित्र हो, आज आपण या कार्यक्रमासाठी जे आपल्याला सत्कार आपला सत्कार झाला, हे खरं ह्याचं श्रेय आहे ह्या महसूल विभागाला. महसूलमुळं आपली ओळख झाली, महसूलमुळं आपली ओळख झाली. चार डिपार्टमेंटमध्ये जरी आपण उभं राहिलो तरी लोक विचारतात कुठल्या डिपार्टमेंटला, तर आपण जर महसूलचा डिपार्टमेंट म्हणलं तर आपल्या कोतवालाला सुद्धा मानाचं वागणूक दिली जातं. याचं सर्व श्रेय ह्या महसूल विभागाला आहे. मित्र हो, आपण आपल्या पूर्वजांच्या पुण्याईमुळे ह्या महसूल परिवारात आलो, त्याबद्दल महसूल दिनाच्या आपण सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.